राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
पनवेल महापालिकेचे माजी सभापती विकास घरत यांच्या वाढदिवसानिमित्त छाबा फाउंडेशन व सिमिरा डायग्नोस्टिक यांच्या आयोजनात कामोठे सेक्टर 34 या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर आरोग्य शिबिराला विकास घरतसह अनेक नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. नागरिकांनी शुभेच्छा देत विकास घरत यांना चांगले आयुष्य लाभावे व त्यांच्या हातून कामोठ्याचा विकास सदोदित होत राहावा, असे मत छाबा फाउंडेशनचे अध्यक्ष दामोदर चव्हाण यांनी व्यक्त केले.
आपण कामोठ्यामध्ये एक युवा नेतृत्व आहात, सामाजिक कार्यात आणि राजकीय क्षेत्रात आपण अग्रेसर आहात. आपल्या चाहत्यांनी अनेकांनी आज वृक्षारोपणामध्ये सहभाग घेतला. दामोदर चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवलं जातंय. काय सांगाल या अनुषंगाने? आपला वाढदिवस अतिशय एक सामाजिक उपक्रमात राबवला जातोय, काय सांगाल?
नक्कीच, ज्या पद्धतीत तुम्ही सांगितलं की अनेकांनी या संकल्पनेमध्ये सहभाग घेतला, जसे की आरोग्य शिबिर, वृक्ष लागवड असेल की ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, त्याच्यात त्यांनी सहभाग न घेता मला त्याच्यात सहभाग करून घेतलं, ही मोठी गोष्ट आहे. कारण या 5-6 वर्षामध्ये राजकीय क्षेत्रात मी काम करत असताना ज्या ज्या जनमानसाशी माझा संपर्क झालेला आहे, ते आज एक घरोपाचं नातं जुळलेलं आहे आणि जे वाढदिवस माझा आहे ते माझं न समजून त्या प्रत्येक माणसाचा आहे असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून या कार्यक्रमाचं आणि समाजाला उपयुक्त होणारे असे अनेक कार्यक्रम या माझ्या सहकार्यांनी घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि नक्कीच राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना आपण एक बॉन्डिंग ही जनमानसाशी जुळली पाहिजे. कारण जे कार्यक्रम करायचे आहे, मी आत्ताही एका भाषणामध्ये बोललो, कार्यक्रम करणं आणि कार्य करणं याच्यात खूप फरक असतो. कार्यक्रम हे आपण लोकांना जमवण्यासाठी करत असतो आणि कार्य हे लोकांच्या साठी करत असतो. आणि माझी मूल मंत्र आहे की आपण लोकांमध्ये राहून जिथे लोक असतील, लोकांच्या समस्या असतील, कोणत्या मुद्दे असतील, याला वाचा पुरली पाहिजे. न्याय, नीती आणि कर्म याचे विचारधारा बाळगून आपण समाजाची उपयुक्त काम केलं पाहिजे आणि याच्या व्यतिरिक्त आपण राजकारण केलं पाहिजे. आज लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, यांच्या माध्यमातून मी राजकारण करत असताना अनेक समस्या आल्या, पण त्यांना न्याय देण्यासाठी त्याही पुरेपूर मला मदत केलेली आहे. आज कामोठा परिसर हळूहळू महानगरपालिकेच्या माध्यमातून वाढत चाललेले आहेत. ज्या ज्या समस्या ज्या ज्या लोकांना लागल्या त्या त्या समस्या मी पुऱ्या केलेल्या आहेत आणि नक्कीच येणाऱ्या काळात बऱ्यापैकी मी समस्या पूर्ण करील आणि कोणत्याही माणसाला मन न दुखवता एक राजकीयपेक्षा माणुसकीचं नातं कसं असतं हे नक्की मी टिकवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
कामोठ्यातलं युवा नेतृत्व विकासजी घरत यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आणि आपल्या कार्यकर्त्यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केले. सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या पनवेल क्षेत्राचे सभापती नगरसेवक श्री विकास घरत साहेबांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
विकास सर आणि छाबा फाउंडेशनचं नातं बरेच वर्षापासूनचं आहे आणि छाबा फाउंडेशनच्या प्रत्येक कार्यक्रमात जर मोलाचा वाटा कोणाचा असेल तर विकास घरत साहेबांचा असतो. त्यामुळे आम्ही सर्व छाबा फाउंडेशन मेंबरनी आम्ही विचार केला की साहेबांचा बड्डे आहे तर आपण काहीतरी कार्यक्रम करावा, म्हणून आम्ही मोफत आरोग्य शिबिर याचा कार्यक्रमाचं आम्ही नियोजन आज केलं आहे. आणि पुढेही जसं की नावातच विकास आहे, आता येणाऱ्या आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कामोठ्याचा विकास करण्याचं काम विकास घरत साहेब करतील ही आशा बाळगतो आणि साहेबांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी थांबतो.
कामोठ्यातलं युवा नेतृत्व विकासजी घरत यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आणि आपल्या कार्यकर्त्यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केले. सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपल्या पनवेल क्षेत्राचे सभापती नगरसेवक श्री विकास घरत साहेबांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. विकास सर आणि छाबा फाउंडेशनचं नातं बरेच वर्षापासूनचं आहे आणि छाबा फाउंडेशनच्या प्रत्येक कार्यक्रमात जर मोलाचा वाटा कोणाचा असेल तर विकास घरत साहेबांचा असतो. त्यामुळे आम्ही सर्व छाबा फाउंडेशन मेंबरनी आम्ही विचार केला की साहेबांचा बड्डे आहे तर आपण काहीतरी कार्यक्रम करावा, म्हणून आम्ही मोफत आरोग्य शिबिर याचा कार्यक्रमाचं आम्ही नियोजन आज केलं आहे. आणि पुढेही जसं की नावातच विकास आहे, आता येणाऱ्या आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कामोठ्याचा विकास करण्याचं काम विकास घरत साहेब करतील ही आशा बाळगतो आणि साहेबांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी थांबतो.